शेवटी मिळवून दाखवलंच असं म्हणत मनोज जरांगे यांनी आणि मराठ्यांनी आज उत्सवाला सुरुवात केली. काल तीन तास खलबत झाल्यानंतर अखेर जरांगेंच्या मागण्या सरकारनं मान्य केल्यात. यामुळे आरक्षणाचा मार्ग मोकळा झाला असं म्हणलं जाते. तर दुसरीकडे यामुळे आता ओबीसीमध्ये वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. ओबीसी समाजासाठी छगन भुजबळ सातत्याने प्रयत्न करत असताना ओबीसीचे दुसरे कोणतेही नेते सक्रिय दिसत नाहीयेत. अशातच आता पंकजा मुंडेंनी नुकताच केलेल्या विधानाने एक चर्चा सुरू आहे. त्यामुळे वंजारांच्या हक्कासाठी पंकजाताई लढणार का असा सवाल उपस्थित होतोय. नेमकं काय घडलंय हेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. जरांगेंच्या सगळ्या मागण्या मान्य केल्यानंतर यावर प्रतिक्रिया देताना छगन भुजबळ म्हणाले, ओबीसी आरक्षणात धक्का लागणार नाही असं म्हणत तुम्ही मागच्या दारानं एंट्री करताय, पण त्यामुळे तुम्ही पन्नास टक्क्यातील संधी गमावून बसतात. छगन भुजबळांच्या या वक्तव्यात किती तथ्य आहे हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईल. जरांगेंच्या मागण्या मान्य झाल्या, सरकारने अध्यादेश काढला, पण इथं मराठा समाजानं खरंच लढाई जिंकली का? कारण मराठ्यांचं ओबीसीकरण झालं, पण मूळ ओबीसी समाज या विरोधात कायदेशीर लढाई लढणार हे नक्की आहे. पण ओबीसी मराठी वादात शांत असलेल्या पंकजा मुंडे आता पुढे आल्यात. त्यांनी हा जो सकाळी निकाल लागला त्याच्या आधी पंकजा मुंडेंनी एक विधान केलं होतं. यामुळे आता ओबीसीच्या लढ्यात पंकजा मुंडे देखील छगन भुजबळांना साथ देणार का असा सवाल उपस्थित केला जातो. त्या नेमकं काय म्हणाल्या ते आधी जाणून घेऊयात. मराठा समाजाला न्याय देणार असं राज्य सरकार म्हणते, मात्र मराठा समाजाला राज्य सरकार न्याय कसा देणार याची मला उत्सुकता आहे. मी याकडे उत्सुकतेनं पाहते. एका समाजाला न्याय देताना दुसऱ्या समाजावर अन्याय होणार नाही याची काळजी सरकारनं घ्यावी असा टोलाही भाजपच्या राष्ट्रीय सचिव पंकजा मुंडे यांनी लगावला. बरं, आता याचा अर्थ नेमका काय घ्यायचा? कारण त्यांनी जरी असं विधान केलं असलं तरी त्यांनी मराठ्यांची देखील बाजू घेतल्याचं दिसून आलं. म्हणजे काय, तर त्या पुढं हे देखील म्हणाल्या की वाशीमध्ये नक्की काय सुरू आहे याची मला सध्या कल्पना नाही, मात्र जरांगे पाटील मुंबईच्या दिशेने निघालेत. मराठा आरक्षणासंबंधी त्यांची मागणी आहे. मराठा समाजाला घटनात्मकदृष्ट्या टिकेल असं आरक्षण मिळणं आवश्यकच आहे, अन्यथा समाजाची घोर फसवणूक होऊ शकते. मराठा समाजाच्या मागणीला सरकार प्रतिसाद देतं, समाजाला आरक्षण देणार असं सरकार म्हणतंय, पण ते आरक्षण नेमकं कसं यासाठी मी उत्सुक आहे. एका समाजाला न्याय देताना दुसऱ्या समाजावर अन्याय होणार नाही याची खबरदारी सरकारला घ्यावी लागणार आहे, याकडेही त्यांनी लक्ष वेधलं. बरं, आता यामध्ये ताईंनी दोन्हीच्या मध्यावर पाय ठेवलाय, म्हणजे त्यांनी मराठ्यांना पाठिंबा दिला आणि ओबीसींनाही दुखावलं देखील नाही. त्यामुळे या विषयावर त्यांनी सरकारच्या विरोधात बोलणं शक्यतो टाळल्याचं पाहायला मिळालं. यावेळी जेव्हा त्या असं म्हणाल्या की एका समाजाला न्याय देताना दुसऱ्या समाजावर अन्याय होणार नाही याची खबरदारी सरकारला घ्यावी लागणार आहे, तेव्हा अप्रत्यक्षपणे त्यांना ओबीसी समाजावर अन्याय होणार नाही असं म्हणायचं होतं का? कारण ओबीसी लढ्यात लढताना छगन भुजबळ एकटे पडल्याचं दिसलं. ना धनंजय मुंडे ना पंकजाताई, दोघं देखील तू बी चुप मे बी चुप अशी भूमिका घेत होते. आणि आता त्यांनी हे विधान जे केले त्यानिमित्तानं त्या आता मराठा विरुद्ध ओबीसी लढ्यात अखेर उतरणार का अशा चर्चा रंगताना दिसतात. कारण मध्यंतरी जेव्हा ओबीसीची बीडमध्ये सभा पार पडली तेव्हा पंकजा मुंडे अनुपस्थित होत्या. त्यावेळी ही नाराजी छगन भुजबळ यांनी बोलून दाखवली होती. शिवाय ओबीसी मेळाव्यात वंजारांचा आवाज कुठे आहे असा सवाल देखील उपस्थित होत असताना आता येत्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुंडेंना काहीतरी ठोस पावलं उचलावी लागणार आहेत असं दिसतंय. आज दोन्ही पक्षाच्या बाजूने त्यांनी पहिल्यांदा आपली भूमिका मांडली. त्या हळूहळू भुजबळांची साथ देऊ शकतात का हे पाहणं महत्वाचं आहे. किंवा एक अशी देखील बाजू पाहता येईल की वंजारी समाज त्यांच्या बाजूने आहे, म्हणजेच त्यांच्या बाजूने आहे, पण त्यांनी विधान करताना मराठा समाजाच्या बाजूने विधान करत मराठा वोट बँक देखील मिळवायचा प्रयत्न केलाय का असं विश्लेषकांचं देखील मत आहे. आता मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद संपून ओबीसी विरुद्ध सरकार असा वाद होण्याची शक्यता आहे आणि यामध्ये तरी पंकजा मुंडे उतरतील का हे पाहणं गरजेचं आहे. दरम्यान तुम्हाला काय वाटतं, पंकजा मुंडे या सगळ्यात भाग घेतील का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
Times of democracy T O D Marathi, लोकांकडून लोकांसाठी.